लाईटवरती टावर आहे घरामध्ये.
हां.
आपलं TV, laptop, computer सगळं अटॅच होतो.
हा, चालू करून दाखवा ना आता.
हा, याला पण पेनड्राईव्ह टाकले, पेनड्राईव्ह बी चालतो, मेमरी कार्ड बी चालतो.
आणि ब्लूटूथ पण आहे का?
हा.
हे टावर साऊंड.
इथे बुफर आहे, इथे व्हॉल्यूम कंट्रोल, बेस मास्टर.
बघा, शेजारी साऊंड आहे आणि एक हे टावर साऊंड म्हणतात त्याला. दुरी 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 दुरी. स्टार्टिंग आहे.
2000 रुपये चालू आहे.
2000 रुपयापासून स्टार्टिंग आहे बघा. आणि टावरचे भरपूर मॉडेल आहे त्यांच्याकडं.
पण सगळं इंडियन ब्रँड आहे.
सगळे इंडियन ब्रँड आहे, भरपूर तुम्हाला हे मिळतील टावर साऊंड.